चोरलेली गोष्ट कोण अभिमानाने मिरवतं का? अमोल कोल्हेंचा अजित पवारांना सवाल. दहा महिन्यांनी पुन्हा एकदा पक्षफुटी आणि चिन्ह गेल्याच्या गोष्टीचा पुनरुच्चार करत महाविकास आघाडीच्या शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांना धारेवर धरलेला आहे. चोरलेली गोष्ट कोणी अभिमानाने मिरवतं का आणि चोरलेल्या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवतं का, असा थेट सवाल अमोल कोल्हेंनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांना केलेला आहे. याद्वारे अमोल कोल्हे यांनी स्वाभिमान आणि पक्षनिष्ठा यांचा वस्तुपाठ ग्रामस्थांना दाखवून दिलाय. अमोल कोल्हे यांनी आज आंबेगाव शिरूर तालुक्यातील गावभेट दौऱ्यावर आहेत. त्यावेळी करंदी गावात मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत आमदार अशोक पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी आणि बैलगाडा संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भाषण करताना अमोल कोल्हे यांनी महायुतीच्या सर्वच नेत्यांना चांगला समाचार घेतलाय. माननीय मुख्यमंत्री महोदय दोन वेळा नागपूरकर मुख्यमंत्री दोन वेळा प-, मतदारसंघात आले तर असं म्हणत त्यांनी devendrafadnavis यांच्यावरही निशाणा साधलाय. तर बारामतीकर उपमुख्यमंत्री सात ते आठ वेळा शिरूर मतदारसंघात आले. भाजपचे मंत्री, शिंदे सेनेचे मंत्री हे दोन दोन वेळा मतदारसंघात येऊन गेले. एवढे सगळे मंत्री येऊन गेले. आता उद्या प्रचारात केंद्रीय मंत्री सुद्धा येतील.
मला सांगा, चोरलेली गोष्ट कोणी अभिमानाने मिरवतं का? आणि चोरलेल्या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवतं का? त्यामुळे आपली तुतारी ही महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या, माता भगिनींच्या, युवकांच्या स्वाभिमानाची तुतारी आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना साथ देण्यासाठी नाना नागपूरकर मुख्यमंत्री चार, उपमुख्यमंत्री चार वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले. बारामतीकर उपमुख्यमंत्री आठ दहा वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले. भारतीय जनता पक्षाचे मंत्री, शिंदे शिवसेनेचे मंत्री हे दोन दोन वेळा मतदारसंघात येऊन गेले. एवढी सगळी माणसं, एवढे सगळे मंत्री, एवढे मुख्यमंत्री, एवढे उपमुख्यमंत्री, उद्या प्रचारात केंद्रीय मंत्री सुद्धा येतील, आणखी मोठी मोठी नेते येतील. पण माझ्या सर्वसामान्य माणसाला हे कळतंय, एवढे सगळे मंत्री, मुख्यमंत्री, नेते एका साध्या शेतकऱ्याच्या पोराला घेरायला येत असतील तर ही ताकद अमोल कोल्हेची नाही. रस्त्यावर दौऱ्याच्या वेळी साधी प्रिंट मारून फ्लेक्स लावून प्रचार होत नसतोय. लोकांच्या काळजामध्ये अमोल कोल्हे आहे आणि अमोल कोल्हेची ताकद ही माझी सर्वसामान्य जनता आहे हे ठामपणे सांगू इच्छितो. आणि म्हणूनच आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.